आधीच जाऊन बसली ना, आता कुठे कॉफी दे. आ बाहेर
चार्जिंग लगा दे.
आई तू पुढे बस. आई तू पुढे बस आता.
हा काय?
ओके बाबा, आई बसेल. आईला झोप नाही येत ना.
हा आई, आई तू पुढे बस.
मी कुठे?
तुझी मर्जी, तुला जागायचं आहे ना, जा पुढे बस.
आई तू पुढे बस. आई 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 पुढे बस, पुढे बस.
बाय उभे खाऊ घेऊ
आमची आई आहे ना प्रवासात झोपत नाही कधीच. का आई?
कोणा झोपून देणार नाही.
झोपून पण नाही देणार.
आठवण आली तर रडू नको.
नवलेश येतोय सोडायला.
आठवण फोन करा.
प्रतीक रडणार नाही ना?
नाही नाही अजिबात नाही.
आठवण येईल का?
आणि ते मोबाईल
अरे
रडू रडू नका.
विदेशात चाललाय, विदेशात चाललाय, तिकडे व्यवस्थित राहा
आणि शाळेत जाताना नीट जा.
पोरीला घेत जातं काम करत असल्यावर.
आणि मराठी काय काय मिस करू नको.
शाळेत नीच बाबू तिकडे
हे पोरीला घेत जा सांगते कल्याणी.
का घेतात ना
हा पोरीला अजिबात नाही घेत. घेतात.
तिला विचार रात्री झोपवलं कोणी.
रात्री कोणी झोपवलं कल्याणी?
त्यांनी झोपवलं तुम्ही.
हो ना, चला ओके बाबा.
त्यावेळी जेवत असेल ना.
आता नऊ दिवस विसर घराला जरा.
हा,
हा ठीक आहे,
एन्जॉय
रिलॅक्स राहा थोडं.
वर्षभर विचार करतेस ना घराचा,
काळजी घ्या दोघं
एन्जॉय.
आता एन्जॉय.
एकमेकाची.
आई तिकडे तुला प्रायव्हसी, इथे आम्हाला प्रायव्हसी.
मी मी बोलेन त्यांच्याशी. हा एन्जॉय कर.
ठीक आहे, एन्जॉय कर, एन्जॉय कर.
ते तसं नाही म्हणत, घरात सगळे असले का मग म्हणतात नाही.
ते माणूस
तुम्ही असल्या सगळं जोर येतो ना भांडायला.
म्हणजे घाबरतो.
अच्छा, आम्ही असल्यावर हा आमच्यामुळे जोर येतो त्याला असं. ओ प्रतीक हो रे, खरी गोष्ट आहे. चला बाय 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 फॅमिली, नऊ दिवसांनी भेटू आपण.
बाय बाय बाबू, रडू नको हा, आठवण आली तर रडू नको.
रडू नको, रडू नको. येते आठ दिवसात. हा, बाय.
बाय, खाऊ घेऊ ना.
काळजी घ्या दोघांनी पण.
गणपती बाप्पा.
मोरया.
एअरपोर्टला मला तू चौघांचा फोटो काढून व्हॉट्सअप कर.
<laughs>
अरे वा.
ठीक आहे, ओके.
बाय. सावकाश प्रतीक.
हाय ओवी, कुठे गेली का? कुठे गेली?
अरे बाबा.
अच्छा इथे आहे. तू एक्सायटेड आहेस का जायला दुबईला?
हा, खूप.
किती तरी पण किती? पाच, दहा, पंधरा, वीस, हंड्रेड.
हंड्रेड, शंभर.
लास्ट टाइम असे आपण एकत्र कुठे गेलेलो? कोकणात ना सगळेजण.
कोकणात हा.
परत मे महिन्यात जाऊया. नवलेश मामा आला ना गावावरून का मग आपण जाऊया. हा नाही नाही,
पाऊस पडेल.
नाही, मे मध्ये कुठे पाऊस.
तो एप्रिलच्या एंडला जाईल ना,
हा, एप्रिलच्या एंडला जाईल, मेच्या अर्धा मे मध्ये येऊन जाईल.
अर्धा मे मध्ये येऊन जाईल. जाऊया आपण नवलेश मामा आल्यावर. नवलेश भाऊ सकाळ झाली.
सकाळ झाली, चार वाजता सकाळ झाली आपली.
खरंच माझी सगळ्यात.
अरे, ओवीची सकाळ झाली, ओवीची.
अरे बाबू पण उठलाय बघा. गुड मॉर्निंग ओवी. Good morning. पोचलो आपण आता.
जेवण झाले ओवी?
मम्मा कुठे आहे?
मम्मा मालूम ही नहीं भाई, अभी तयार हुआ है की नहीं.
मम्मा श्रद्धाकडे गेले रात्री झोपायला आणि आता आम्हाला भेटेल हायवेला.
रात्री
तर मम्माची तयारी पण झालेली आहे आणि मम्मा आता आम्ही पिकअप करू मम्माला. थोड्या वेळात रंजिता पण भेटेल आम्हाला. आई तू काय म्हणतेस?
ओ
आईला झोपच नाही लागत.
आईची नजर एकदम रस्त्यावर आहे, रस्त्यावर परफेक्ट.
एकदम रस्ता चकट्टा चालू.
आता जर आईच्या पायाखाली ब्रेक ब्रेक असता ना तर आईने दर दोन मिनिटाला ब्रेक दाबला असता. आई
हो ना.
तर मी आता पोहोचलोय दहिसरला. दहिसरच्या जवळ आहेत बहुतेक दहिसर.
काय आलं आता?
दहीसर.
आणि आई माझी चालली आज दुबईला.
हो,
बाई.
दोन वर्षापूर्वी शिमला मनालीला गेलो आम्ही आणि त्याच्यानंतर आम्ही चौघात चाललोय दुबईला.
पहिला.
अरे चल, फ्लाईट पकडायचं.
सोनू चल, पोचलो आपण एअरपोर्टला. किती झोपणार आहेस? पूर्ण झोप काढले तीन तास तिने. कुठे का दिसत नाही ती मला. ओ बी दिस जरा थोडीशी. आ ही बघा. शुभ सकाळ मंडळी.
शुभ सकाळ, शुभ सकाळ.
चलो, आणि हे आहे मुंबई एअरपोर्ट. ओबी झोप झाली? Good morning Sonu.
केस बघ कसं झालं केस.
बांधले होते केस चाचीनी, खराब झाले.
ठीक है अभी.
तुझी बॅग घे, घाल. कशी दिसते बघ बॅग मध्ये बघ. <laughs>
हिरवीन दिसते हिरवीन.
अगं तुझा हेअरबेट कुठे आहे सोनू?
चलो चलो, जा रहा हूँ.
Family bye bye, tata.
चलो बाय बाय.
चलो, हैप्पी जर्नी सबको, हैप्पी जर्नी. आराम से जाओ, आराम से आओ. सांभाळून जा.
काळजी घे नवलेश, लक्ष दे आपल्या घराकडे, तुझ्या पण घराकडे लक्ष दे.
घराकडे लक्ष असेल, तुम्ही पण स्वतःकडे लक्ष द्या, सगळ्यांकडे.
हो चालेल, चलो चलो चलो, bye bye,
ओवी को बरोबर लेके जाओ, आई को बरोबर लेके जाओ.
चला bye.
चलो चलो,
thank
Thank you, bye.
bye bye bye.
you, bye bye family. आईला ही गाडी ढकलायला काय मजा वाटते काय माहीत. सिक्युरिटी चेक क्रॉस करून आम्ही आतमध्ये आलेलो आहोत. चल आता तिकीट काउंटर. आणि मंडळी आमचं चेक इन झालेलं आहे आणि आता आम्ही चाललो इमिग्रेशनसाठी.
इमिग्रेशन साठी.
आई कसं वाटते आज पहिल्यांदा इंटरनॅशनल एअरपोर्टला?
मस्त वाटते, छान वाटते.
मस्त वाटते. चल पुढे जाऊया, काहीतरी ब्रेकफास्ट पण करूया, है ना. ब्रेकफास्ट झालेला आहे आणि आता आम्ही चाललोय आमच्या गेटकडे. फ्लाईट आहे आमची दहा वाजता, वाजले सव्वा नऊ. धाव धाव बघूया, मला हरवून दाखव. आई चल ना तू पण, चल मला हरव, चल बघू तू हरवते का मला. <laughs> ओवी थांब, रंजिता शिकव ना तिला. अच्छा मग नाच शिकवते बघ तुला. काय नाही,
एक दोन तीन.
एका बॉक्स मध्ये पाहिजे कुठल्या पण.
बस हात सोड, हात सोड.
बस, हा सोडा सोडा हात सोडा सोडा, नाही पडणार.
झालं काय? काय नाही ना, मग नुसतं घाबरतेस.
उभेच राहा, उभेच राहा ना, पोचणारच आहे. त्यांना जाऊ.
हाय बडी.
एक दोन तीन टाका.
अरे वा, जमलं जमलं.
मी पण घाबरले मी पहिल्यांदा.
कसं वाटलं आई?
मस्त.
मस्त ना?
मग त्याची भीतीच जाम वाटते त्याची.
आजी पुढे पण आहे.
आता बस आहे.
यावेळेस आजी.
आणि पुढच्या वर्षी अशा दोन दोन मुली माझ्या मस्ती करत असतील ना उभी एअरपोर्टवर. झोप ओवी थोडा वेळ, झोप ना बघ, सगळे झोपल्यात. झोप हा झोप. ते बघ विमान बघितलं का आई? आई ते तुला दाखवतो इकडे.
हा?
हे बघ,
हे बघ केवढं मोठं आहे. बापरे बापरे बापरे.
हे बघ दिसतंय आई?
हो ना.
तू कोई मिल गया पिक्चर बघितलाय?
हो.
त्याच्यामध्ये जादू बघितलाय?
हम्म.
नाही ना? हा हा बघ, ऊन शेकत बसलाय जादू.
जादू हा.
जादू जादू.
अरे ओवीने बघ ना माझा पाऊच खाली वरती घरीच ठेवला.
आराम चाललाय मंडळी. आता फ्लाईटला अजून वेळ आहे थोडासा. हे बघा इथे पण आराम आहे आणि मागे पण बसले आमची आई आणि ओवी कुठेतरी आहेत. आता थोड्या वेळात बोर्डिंग चालू होईल, मग आम्ही आतमध्ये जाऊ आणि मग जे होईल ते तुम्हाला दिसेलच. तर समजा जरा हेक्टिक झाले आज, झोप अजिबात मिळाली नाही आहे. रात्री साडेबारा वाजता काम संपलं आणि चार वाजता मी घरातून निघालो. जशी एडिटिंग होईल तसा व्हिडिओ बघायला मिळेल तुम्हाला. ओके. आणि हे पोरगा बघा इथे कसं मस्त झोपलंय बघा, तोंड उघडं ठेवून झोपलंय. हो ताई साहेब चला आम्ही चाललो फ्लाईटमध्ये, तू झोप हा, आम्ही चाललो.
काय चला.
हा?
वेडी चल फ्लाईटमध्ये झोप. झोपूनच गेली ती एकदम. चलो लवकर चल, आजचा दिवस तुला असं झोपण्यातच जाईल होई. चल चलो लवकर, चलो लवकर, चलो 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 चलो.
ए हे ना, आणि आपल्या पिशव्या कुठे गेल्या?
आपलं विमान हा गेल्या विमानामध्ये.
हा,
हे बघ इथे बघ किती फ्लाईट्स आहेत बघ.
आई हात पकडा.
हे जाम मोठं आहे ना.
ती बघ, तिला बघ जसे काय नेहमी जात असते ती बघ.
हा बघा.
सांगते आजी चल पटकन, लवकर चल.
Ranjita happy once again Dubai, पण आता आपल्यासाठी नाही, यांच्यासाठी.
हा happy once again आईंसाठी ओवीसाठी.
हा फक्त ओवी आणि आईसाठी.
ओवी तुझा फोटो काढते. आई दोघी दोघी उभ्या राहा. थांबा इथे.
आता कसं वाटतंय
आता आमचा पण एक
गारगार वाज.
ओवी? कुठला मूवी बघणार?
भेदिया.
भेडिया.
आजी तुला बार्बी मधलं काय कळणार नाही.
हा, आता कोणी मी लावलंच नाही, तूच लावलं असेल.
मी नाही लावलं माझा.
मग
एक काम कर, फोन भूत बघ, फोन भूत.
मम्मा काय झालं? All good. लावला ओवी? लावला का?
ते ते काहीतरी करायला लावलंय.
मस्त एन्जॉय.
ए थंडी वाजते हिला.
तिकडे तिकडे बघते.
हे बघ, ओवीची मूवी चालू आहे, ओवी बिझी आहे. आणि एमिरेट्समध्ये खूप चांगला सर्व्हिस आहे.
सांग झोपया.
ओवीला ओवीला टॉईज मिळाला, गिफ्ट मिळाली. आता जसं आमचा एक फॅमिली पिक्चर पण काढला. दाखवा हे फोटो, किती मस्त आहे ना सर्व्हिस,
बघ, हे गिफ्ट मिळालं ते पण दाखव, ते पण दाखव ना.
किती छान फोटो आहे बघा. आणि ओवीला ओवीला बॅग दिली,
हे बघ, क्लिअर झाला.
हे हे माझा मोबाईल काढ नाही, मोबाईल खाली पडलाय बघ.
ओवीला विमान दिलं, टॉईज. सगळ्या मुलांना, जितकी मुलं आहेत ना छोटी छोटी, सगळ्यांना गिफ्ट दिली इथे. आणि सगळ्यांचे फोटो काढले मुलांचे. Well done Emirates, thank you so much.
माझं नाव लिहिलंय
दाखव
त्यांनी
ओवी पाटील. येस, काय काय बघ स्पेशल ओवीसाठी स्पेशल.
मी मी
हे हे बघ ओवी, मँगो. वाव,
हा.
हे लास्टला
मँगो ज्यूस पण दिले तुला. हे बघ केक पण दिले तुला.
काय?
हे चमचा आणि काटा आहे. हे बघ, हे बघ पास्ता ओवी, ओवी आखरी पास्ता, आखरी pasta.
आखरी pasta cheese.
I am joking. I am Ovi.
इसके लिए तो हम कब से मर रहे.
और हे बघ, हे बघ, बघ.
बघितलं?
वाव,
हे काय हे काय बाबा?
स्वीटच आहे ते. आणि चिकन आणि पोटॅटो आणि मटारचे दाणे आणि गाजर. आणि आमचं पण आलेलं आहे स्पेशल मील. पोचलो आपण दुबईला. आता तुझं रिॲक्शन बघायचं मला पोचल्यावर. चल ओवी, ओवी ऐक ना, तुला माहिती आहे बुर्ज खलिफा सगळीकडून दिसतो अख्ख्या दुबईमध्ये.
जात जातो का?
हा, मला तुला माहिती आहे असं बोल ना, मला नाही माहिती बाबा.
माहिती होतं.
Thank you सांगितल्याबद्दल. बोल बोल ना ओवी प्लीज.
बाबा, thank you सांगितलं.
Thank you ना मग.
तेवढी लबाड आहे ना.
एक गोष्ट बोल की ना, बुर्ज खलिफा एवढा मोठा कुठून पण दिसेल दुबई मध्ये.
हा, कुठून पण दिसेल. ओ Sorry Shaktimaan,
एक गोष्ट मला. okay.
Sorry Shaktimaan.
It's okay.
चलो अभी मजा आएगा ना भिडू. बाहेर निघून बघा आई, आत्ता मज्जा येईल. चला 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 लवकर इमिग्रेशन क्लिअर करूया. Very good. तू तर चल,
Very good बोलते आणि स्वतः.
स्वतःच घाबरते. कसं वाटतं दुबई देऊन? खुश ना? हे बघा, हे एमिरेट्सचं इमिग्रेशन आहे.
अजून बाहेर कुठून नाही बघितलं.
ही
पण ती मोठी बॅग पण आली आहे.
थांब, मी काढतो, तू ये. हो मॅडम चला आराम.
बॅगेवर एक फ्री दिलाय, एक बॅगेवर फ्री,
आ
ही बॅगेसोबत फ्री आहे.
नाही, ती पण बॅग आहे ना, ती पण बॅग आहे ना.
बॅगेजवळ फ्री दिलाय.
या लगेजला इथेच घेऊन जाऊया.
<laughs> चल बाहेर आउट.
या लगेजला इथेच.
ए सोनू, झोप येते का नाही तुला? पिक्चर बघितला का अख्खा?
मी व्हिडिओ केला.
मस्त. चला आता जाऊया बाहेर.
आजी तसं तुला कसं कळालं की कुठे जायचंय?
एकदा मी येऊन गेले दुबईला, बाबाला माहीतच नाही.
स्वप्नामध्ये. हा
स्वप्नामध्ये आजी येऊन गेले ना. आजी मला माहित ना.
आजी,
हो
तुला मजा वाटते का ट्रॉली पकडायला?
मस्त
तुला पण बसू पुढे, मी ढकलू
मला मजा येते म्हणून तुला घेतलं.
आई बसू का तुम्हाला?
हा नको नको, नाही नाही,
नाही ते.
मला मजा वाटते.
काय सोनू काय?
एकदा आजी बसलेली ट्रॉलीने घेतलेलं आजीच्या वेळेस.
हो ना,
आई बसू का?
नाही ग,
चल तिला मजा येते तर चालेल. मला आठवते आपण गेल्या वर्षी जानेवारीत आलो होतो है ना, पहिली ट्रिप.
हा, यावर्षी पहिली.
आणि आता मार्चमध्ये चौथी. ओवीची तर मजा चालू आहे. हा फुल मजा ओवीची. आता कसं वाटतं? लय भारी वाटतं. आई तू कुठे होतास? अरे बाबा एक नंबर.
यश जी आपके सेवा में हाजिर है.
तिला काय माहिती.
एजे कुठे नाहीये.
आपके सगळं व्यवस्थित. ओय हॅलो, कैसे है? Welcome to Dubai. हे तुझ्यासाठी.
काय म्हणतोयस, कसा आहेस?
यश जी आपके यश जी आपके सेवा में हाजीर है.
काय म्हणतोयस, कसा आहेस, कसा आहेस? स्मार्ट दिसतोयस रे आज.
हे खूप स्मार्ट वाटतोय रे, वजन एकदम कमी झालंय.
मग आणि ते लगीन करायचं ना
आहे या वर्षी तरी पक्क होईल ना?
या वर्षी तर होते का नाही शोधली?
शोधलीस म्हणजे तू शोधलीस नाही, तू एवढा कॉन्फिडन्सली बोललास म्हणजे तू शोध.
हे नाही, तसं नाही.
कोण कोण?
ठीक काका
एचे काका लय हँडसम वाटतोय पण हेअरस्टाईल अरे भारी वाटतोय, हेअरस्टाईल वगैरे एकदम भारी आहे.
जे काका अहो, लय भारी दिसायला आली
तुम्ही व्हिडिओ बघितल्यापेक्षा वेगळा वाटतो पण.
व्हिडिओ मधून ना.
हा
आता थोडं आता मागल्या
पण
पण आता छान वाटतो असं.
वर्षी, हा हा
यावर्षी पक्का.
छान.
ह्या वर्षी करायचंच आहे राव एखाद्या आता.
त्यांनी चिटिंग केली. प्रोग्राम काय होता माहितीये का?
हा
हा
ह्याची आजी येणार होती
हा
हा
आणि तू, असा तुमची दोघांची जोडी झाली असती, पण
जोडी. आणि ते जरा पासपोर्टचं राहिलं,
आजी कॅन्सल झाली, असं झालं.
कॅन्सल हो गया नाही तो.
आमचा प्लॅन तोच होता की तुम्ही दोघे एकत्र आले असता, आजीला पण पहिल्यांदा आणायची होती ना
यस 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 आणि तिची इच्छा म्हणजे ऍक्च्युली फॉलोअर्स लोकांची इच्छा होती की आजीला पण दुबई फिरव किंवा दुबईला घेऊन जा.
आजी. खरी गोष्ट आहे.
मग ते होतं, बट ते थोडस
आम्ही आम्ही फॉलोअरची इच्छा पूर्ण केली, आईला घेऊन आलो.
मला पण आजीची इच्छा पूर्ण करायची, फॉलोअर्स लोकांची पण इच्छा पूर्ण करायची.
पूर्ण
म्हणजे मेन महत्वाचं, कॉंग्रॅच्युलेशन तायडे तुला की तू tour company
खरी गोष्ट आहे.
Thank you, हो thank you thank you thank you so much.
start करते. and हा
कायदे कोण कायदे कोण
मी
ठीक आहे तायडे,
ही तायडे
ताईड आहे, तो भाऊ आहे लहान.
ही माझी ही तायडे आहे ना, हिच्या सेवेला हजर राहावं लागतं.
तुझा मामा काका नाही म्हणायचं.
मामा ये तो तेरा
मी पण तुला कायदे
ए ती म्हणते मी पण तुला तायडीच म्हणतो.
मामू है.
तायडीच म्हण, तू पण तायडीच म्हण.
म्हण म्हण तायडी म्हण.
मम्मा.
मामा
मम्मा.
मम्मा तर let
Thank
Thank you so much.
start.
आणि
दुबईला welcome परत एकदा तुमचं.
गेल्या वर्षी जानेवारीत आपण पहिल्यांदा भेटलो होतो, बरोबर?
बरोबर. गेल्या वर्षी का त्याच्या गेल्या वर्षी?
हॉटेलवर गेल्या वर्षी
गेल्याच वर्षी ही चौथी फेल.
चौथ हा, सेम सेमच जानेवारीच येतोय ना आपण, त्यामुळं.
दोन हजार तेवीस जानेवारीला आलो होतो आम्ही. हा, खरी गोष्ट आहे.
जानेवारीच येते आम्हाला.
फक्त ह्यावेळी रमजानचा महिना लवकर आलाय, त्यामुळे
मार्च आला.
हो.
आपल्याला हा सीझन थोडासा रमजानच्या ह्याच्यामध्ये येतोय
हम्म
हा.
एवढंच. म्हणजे नाहीतर काय, दुसरं घर दुबई झाले तुझं.
दुसरं घर खरोखर यार, असं वाटतच नाही ना दुबईला आला की बाहेर आलाय असं.
<laughs> दुबई झालंय, काहीच नाही.
सगळी आपलीच माणसं आहेत.
लवकर मला बुर्ज खलिफा बघायचा आहे.
बुर्ज खलिफा बघायचा आहे, बुर्ज खलिफा.
चला बुर्ज खलिफा चलो.
हे बघ, एजे भाऊची गाडी आहे. बस बस बस, बसून घे.
तुला पाहिजे ती सीट घे.
बघ, आपल्या इथे ड्रायव्हर कुठल्या साईडने असतो आहे?
आपल्या त्या साईडने असते.
हा, तू ऐक, खिडकीत जा आणि मम्माला मध्ये बसव. एजे बाय, टकाटक, एक नंबर.
हा, टकाटक एकदम खतरनाक रोल्स रॉयस बघा आपल्या पुढे, काय जगातली सगळ्यात
हा बेटा,
बघ ए ओई, रोल्स रॉयस बघ, जगातली सगळ्यात महाग गाडी इथे आहे बघ.
महागडी कार.
कुठे कुठे?
आता ओवी एवढे प्रश्न करणार आहे ना,
खूप
<laughs>
खूप प्रश्न करणार.
प्रश्न करते ती.
अरे एक्साइटेड किती आहे ती दुबईसाठी, बापरे बाप.
हा
ओ बी, कसं वाटतंय? मस्त वाटतंय.
ओवी, गाड्या उलट्या चालतायत रे, आपल्या इकडून येतात या साईडून.
हा बघ ना, बघितलं काय? उलट्या आहेत गाड्या या बाजूला. हे बघ, इथून जात आहेत, तिथून येत आहेत.
आपल्या इकडे तिकडनं जातात आणि इकडनं येतात.
आपल्या इथे डाव्या बाजून जातात ना गाड्या.
जातात हा.
हम्म.
ड्रायव्हर उलटाच आहे ड्रायव्हर.
हा.
ड्रायव्हर ना किन्नर, हे काय म्हणते त्याला, क्लीनर.
क्लीनर बनवलंय.
हा, तेच आपल्या गाडीत तू बसलाय जसं तिथे असते, हे वेगळंच आहे सगळं.
<laughs>
आणि हा टोलगेट आहे बघ, हा टोलगेट ऑटोमॅटिक, थांबायचं नाही, डायरेक्ट गेली की हे बघ, हे स्टिकर
ऑटोमॅटिक टोल.
टोल गेला आता हा बघ.
आहे इथे, ह्याच्यातून पैसे कट होतात.
तर मंडळी, अशा प्रकारे आम्ही दुबईला पोहोचलेलो आहोत आणि आता याच्यासोबत जात आहोत आमच्या हॉटेलवर. तर आई, कसं वाटतं दुबई बघून तुला?
जाम भारी वाटते, पण अजून बघितलं नाही काहीच.
जास्त नाही काही बघितलं, रस्ते
फक्त चाललंय रस्त्याला.
आता फक्त आणि एसजीने शॉर्टकट घेतलाय कारण
रस्ते दिसत आहेत.
हा,
ट्रॅफिक आहे रस्त्यावर, त्याच्यामुळे मेन रोडवर.
आज जरा म्हटलं आराम करावा आणि उद्याला.
आज आराम, रात्री रात्री निघणार आहोत.
रात्री आहे एक प्लान आहे. तर आता इथून आमचं हॉटेल कुठलं आहे, रूम कशी आहे, त्यानंतर संध्याकाळी कुठे जाणार आहोत, ते सगळं दोन तास आराम केल्यानंतर तुम्हाला कळणारच आहे. तर ते
आगे आगे देखो होता है क्या.
तर भेटूया उद्या. Till then bye bye J, bye bye कर, बाय बाय मंडळी.
Bye bye, see you soon.
Bye.
आता धुरला राडा सगळं होणार आहे पुढच्या काही दिवसात.
राडा टांगा
<laughs>
हा,
पलटी सगळं करू आपण.
येस, चला, टांगा
टांगा पलटी पण.
टांगा पलटी घोडे फरार.
पलटी गोळे फरार.